भव्य व उत्साहपूर्ण नववी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. मदरसा बहरुल उलूम बाळापूर येथे ऐतिहासिक जनसभा. बाळापूर बरार विभागातील प्राचीन, प्रतिष्ठित व महान इस्लामी शिक्षण संस्था मदरसा बहरुल उलूम बाळापूर येथे नववी वार्षिक सर्वसाधारण सभा अत्यंत भव्यतेने, उत्साहाने व धार्मिक वातावरणात पार पडली. अनेक वर्षांपासून विशाल व कधी काळी ओसाड मानल्या जाणाऱ्या परिसरात हे मदरसा ज्ञान, इमान आणि प्रकाशाचा दीपस्तंभ ठरले आहे. शहरातील अंधकारात उजेडाची किरण म्हणून मदरसा बहरुल उलूमकडे पाहिले जाते, असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. ज्येष्ठांच्या कुर्बानी, त्याग व दूरदृष्टीतून या संस्थेची पायाभरणी झाली असून स्थापनेच्या पहिल्या दिवसापासून हे मदरसा सातत्याने प्रगतीच्या मार्गावर वाटचाल करत आहे. पन्नास वर्षांची गौरवशाली धार्मिक व शैक्षणिक सेवा. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.